27 तारखेला एक मध्ये घोळ आहे. मी आता फक्त प्रायोगिक तत्वावर माझ्या कल्याण ग्रामीणमधल्या दिवा विभागातील 2 पॅनलची चाचणी केली, त्याची छाननी केली, तर जवळजवळ 16,798 दुबार मतं मिळाली. आणि ती एकेका माणसाची 5-5 मतं आहेत. प्रचंड प्रमाणात घोळ केलेला आहे. ही लोक खोटेपणा करून सत्तेवर आलेले आहेत आणि आता यापुढे त्यांची अशी खोटारडेपणा चालू द्यायचा नाही. त्या अनुषंगाने आम्ही 1 तारखेला मोर्चाही काढलेला आहे. तुम्ही बघितलं असेल, इलेक्शन कमिशनने आजच 27 तारखेला एक प्रेस ठेवली आहे. बहुतेक ते काही घोषणाही करतील, आम्हाला माहिती नाही, परंतु 1 तारखेला याच्या विरोधात एक मोठा मोर्चा पण काढलेला आहे. माझ्या सर्व सहकार्याने विनंती केलेली आहे की तुम्ही प्रत्येक यादी तपासून बघा, हे बोगस मतदार असतील तर तुम्ही बॅलेट पेपरवर इलेक्शन घ्या की EVMवर घ्या, कोणी निवडून येणार नाही. त्यामुळे पहिला याद्या फिल्टर करायचं आम्ही काम करतो.
आपण मुख्यमंत्र्यांसंदर्भात.
निर्धार मेळावा आहे उद्या. आदित्य ठाकरे स्वतः आता राहुल गांधी सारखे स्वतः मताची सगळ्यांसमोर मतावरती बोलणार आहेत.
हो, निश्चितच, कारण या सगळ्या गोष्टी आमच्याकडे राहते. आम्ही काय प्रेस घेणार होतो, काय डेमो दाखवणार होतो, परंतु आता हे सरसकट सगळ्याच ठिकाणी झालंय. त्यामुळे त्याच्यात आता जास्त आम्ही न जाता हा एक मोर्चा जो प्रचंड प्रमाणात काढायचा आहे, त्या मोर्चाचा आवाज गल्लीपासून दिल्लीपर्यंत आम्हाला पोहोचवायचा आहे. आणि ही एक सुरुवात झालेली आहे आणि मला वाटतं आम्ही आशादायी आहोत की याचा कुठेतरी रिझल्ट चांगले येईल. टाकलंय. एक तर ती केस सुप्रीम कोर्टात पेंडिंग असताना त्याची जी वॉर्ड रचना करताना सरमिसळ केलेली आहे. उद्या सुप्रीम कोर्टाने निकाल दिला की 27 गाव बाहेर काढा, तर तुम्ही हे मध्ये मध्ये घुसवलेले वॉर्ड कसे बाहेर काढणार? म्हणजे यांनी एकंदरीतच वॉर्ड रचना करताना गोंधळ घातलेला आहे. आम्ही त्याच्यावर आमचे डोंबिवलीचे माजी नगरसेवक आहेत प्रकाश भोईर, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं, परंतु त्याला काय दाद दिली नाहीये. एकंदरीतच हे वॉर्ड रचना वगैरे याच्यात खूप घोळ केलेले आहे त्यांनी आणि त्यांच्या मर्जीप्रमाणे ते केलेले आहे. त्याच्यामुळे 27 गावाचं काय होईल हा आम्हाला प्रश्न पडला. काय होतं माहिती?